MAREGAON WARTA.
शिक्षक द्या, आम्हाला शिकायचे आहे, विद्यार्थ्यांची मागणी. मारेगाव पंचायत समिती कार्यालयावर भरवली शाळा. शाळा व्यवस्थापन समिती व पालक संतप्त. मारेगाव तालुक्यातील महागाव सिंधी येथील जिल्हा परिषद शाळेला गेल्या दोन वर्षापासून विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी शिक्षकच नियुक्त नसल्याने महागाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी विद्यार्थ्यांना सोबत घेत मारेगाव पंचायत समितीमध्ये वर्ग भरवल्याने प्रशासनाची लत्तरे वेशीवर टांगली. आम्हाला तातडीने कायमस्वरूपी शिक्षक देण्याची मागणी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिलेल्या निवेदनातून केली आहे. महाराष्ट्र शासनातर्फे शिक्षक भरतीला ब्रेक लावल्याने मारेगाव तालुक्यात जिल्हा परिषद शिक्षकाचा तुटवडा असल्याने महागाव येथील जिल्हा परिषद शाळेवर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकच नाही. त्यामुळे संतप्त शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शाळेला शिक्षक मिळावा यासाठी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे होत असलेले शैक्षणिक नुकसान पाहता शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समितीमध्ये वर्ग भरवत शिक्षा विभागाचे लत्तरे वेशीवर टांगले. महागाव जिल्हा परिषद शाळेला गेल्या दोन वर्षापासून शिक्षक नाही, त्यासाठी तातडीने शिक्षकाची नेमणूक करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. निवेदन देतेवेळी शाळा व्यवस्थापन समितीचे प्रवीण वाघाडे, मंगला दुधकोहडे, पुष्पा दर्वे, योगिता वाकडकर, चंद्रभान आत्राम, मुरलीधर बलकी, दीपक वाकडकर, अविनाश लांबट, गणेश खुजबुरे, पंढरी लांबट व गावातील पालक उपस्थित होते.
तुझं नाव काय?
वेदिका सुधाकर आत्राम.
तू इथं कशासाठी आली पंचायत समितीमध्ये?
आम्हाला शिक्षक नाही.
कुठल्या वर्गात शिकते?
पाचव्या.
कधीपासून शिक्षक नाही?
दोन तीन महिने.
हो का? ना शिक्षक नाही आहे आणि इथंच आता पंचायत समितीमध्ये शाळा भरवली.
आम्हाला शिक्षक नाही.
हो का? पण आता शिक्षक नाही आहे, आता तू गटविकास अधिकाऱ्याला का सांगणार आहे?
आम्हाला शिक्षक नाही.